सध्या पैशासाठी काही लोक वाटेल त्या थराला जाताना आढळून येतात. घोटाळे करून पैसे लुटण्यास लालचावलेल्या घोटाळेबाजांनी शनिदेवाला सुद्धा सोडले नाही असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण घटनाच तशी घडली. मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची, मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. साडेपाचशे स्क्वेअर फूट जागेत दुमजली आरसीसी बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, पाच फुटी तिजोरी सीसीटीव्ही सह, वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम. योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बारा त्र्याण्णव एक. Shani Shinganapur येथील श्री शनेश्वर देवस्थान ट्रस्टमध्ये घोटाळेबाज विश्वस्त व अधिकाऱ्यांनी कोट्यवधी रुपयांचे महाघोटाळे केले असल्याचं उघड झाल्यानंतर शनिदेवाच्या भक्तांमधून प्रचंड संताप व्यक्त होतोय. अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यात असलेल्या शनी मंदिरातील घोटाळ्याबद्दलची लक्षवेधी सूचना स्थानिक आमदार विठ्ठल लंघे यांनी मांडली होती. या ट्रस्टच्या विश्वस्तांनी बनावट ॲप तयार करून लाखो भक्तांकडून त्यावर पूजेसाठीच्या देणग्या स्वीकारल्या. असे तीन चार बनावट ॲप होते आणि प्रत्येक ॲपवर तीन ते चार लाख भक्तांनी पैसे पाठविले असे लंघे म्हणाले. याशिवाय बोगस भरतीवरही त्यांनी प्रकाश टाकला. एकूण घोटाळा शंभर कोटीचा असल्याचे ते म्हणाले. भाजपाचे सुरेश धस यांनी हा घोटाळा पाचशे कोटीचा असून ट्रस्टचे विश्वस्त दर आठवड्याला दहा दहा कोटी रुपयांच्या जमिनी घेत आहे असा हल्लाबोल केलाय. बनावट ॲपवर भक्तांकडून देणग्या घेतल्या जायच्या आणि त्यातील कोट्यवधी रुपये हे विश्वस्तांच्या कार्यकर्त्यांच्या नावे उघडलेल्या बँक खात्यामध्ये परस्पर जमा व्हायचे असा गौप्यस्फोट दस्तूर खुद्द मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी केलाय. एकच ॲप खरे तर अन्य बनावट होते. या प्रकाराची सायबर सेलच्या अति पोलीस महासंचालकामार्फत चौकशी केली जाईल असे मुख्यमंत्री म्हणाले. या मंदिरात मी गेली अनेक वर्ष जातो. दोनशे अठ्ठावन्न कर्मचारी होते तेव्हा मंदिराचा कारभार नीट चालायचा. विश्वस्त मंडळीने तब्बल दोन हजार चारशे चौऱ्याहत्तर कर्मचाऱ्यांची भरती केली. चौकशीमध्ये प्रत्यक्षात तेवढे कर्मचारी अस्तित्वात नसल्याचे आढळले असे ते म्हणाले. तेथील विश्वस्त मंडळ बरखास्त करण्यात येईल अशी घोषणा मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी शुक्रवारी विधानसभेत केली आहे. विश्वस्तांच्या अपसंपदेची चौकशी केली जाईल, त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल केले जातील, देवाच्या नावाने भ्रष्टाचार करणाऱ्यांना सोडणार नाही असेही मुख्यमंत्री म्हणाले.